नागपूरमध्ये गुन्हेगारीचे सत्र वाढतच चालले आहेत. कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका देशी दारू दुकानात मोठी दहशत घडली. एका गुन्हेगाराने दुकानात घुसून कामगाराला जबरदस्तीने पैसे मागितले आणि विरोध करताच त्याला मारहाण करण्याची धमकी दिली. या घटनेने परिसरात खळबळ माजली आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपी अरबाज खानला अटक केली आहे. जाणून घेऊया संपूर्ण वृत्त.
ही धक्कादायक घटना नागपूर शहराच्या कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. रविवारी सकाळी ताजनगर भागात राहणारा अरबाज खान हा थेट देशी दारू दुकानात घुसला आणि दुकानात काम करणाऱ्या प्रणय भंडारकर यांना जबरदस्तीने पैसे मागू लागला. कामगाराने पैसे देण्यास नकार दिल्यावर आरोपीने त्याला बेदम मारहाण केली आणि पैसे नाही दिले तर ठार मारीन अशी धमकी दिली. घाबरलेल्या कामगाराने तातडीने कळमना पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तातडीने तपास करून पसार झालेल्या अरबाज खानला रविवारी ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपीची झडती घेतली असता त्याच्याकडे एक शस्त्र आढळले. त्यामुळे त्याच्यावर आर्म ॲक्ट अंतर्गत देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कळमना पोलिसांनी आरोपीला तातडीने न्यायालयात हजर केले आहे. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागपूर शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलण्याची मागणी होत आहे.
फिर्यादी प्रणय भंडारकर, रहना मानेवाड़ा, इनकी कळमना पावनगांव रोड पे देशी दारू चिल्लर बिक्री की दुकान है और वहाँ पे वही उसी एरिया में आरोपी अरबाज खान ये रहता है ताजनगर में, और वो हमेशा देशी दारू दुकान में जाके किसी को भी मारना, ये करना, वो करना, ऐसी का हरकतें करते रहता है, लेकिन उसकी कंप्लेंट हमारे तक आई नहीं थी। तारीख 1 को उसने इसी प्रकार देशी दारू की दुकान में जाके वहाँ के उन पे काउंटर पे बैठे हुए उनके नौकर को उन्होंने पैसे मांगे, उन्होंने नहीं देने पर उसको जान से मारने की उसको धमकी दिया, मर्डर करने की धमकी दिया और उसके बाद में उससे 200 रुपये लिए और बाद में उन्होंने और नौकरदार और वहाँ पे आए हुए लोगों को उसने अतिशय आरोपी अरबाज खान ने उनको मारा और जान से मारने का प्रयत्न किया. इस कारण हमने उसके खिलाफ जान से मारने का प्रयत्न और खंडनी इस तरह के सेक्शंस के अंतर्गत गुन्हा दाखिल किया है. आरोपी फरार था, उसको कल हमने गुलशन नगर एरिया में से उसको ताबे में लिया है. ताबे में लेते टाइम में उसके पास में एक शस्त्र मिला, उसके कारण उसके ऊपर हमने 425 भारतीय हथियार कायदा के अंतर्गत गुन्हा नोंद किया और अभी ये गुन्हे में उसको अरेस्ट करके अधिक तपास चालू है.
एका देशी दारूच्या दुकानात काम करणाऱ्या कामगाराला उघडपणे धमकी देणारा आरोपी अखेर पोलिसांच्या ताब्यात आहेत. पण नागपूरमध्ये वाढत्या गुन्हेगारीमुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी अशा गुन्हेगारांवर कठोर कारवाई केली पाहिजे. सिटी न्यूज आपल्या हक्काच्या बातम्या घेऊन येत राहील. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.